PN Patil साहेबांचं अचानकपणानं आपल्यातून निघून जाणं हा सर्वांनाच कसा मोठा धक्का होता आणि त्यांच्या अनेक आठवणी आज या शोकसभेच्या माध्यमातून आपण सर्वांनी मांडल्या. आता ज्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला, त्यांचं आणि माझं अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांची जन्म 1953 सालचा, माझाही 1953 सालचा, 3-4 महिन्याचं अंतर होतं. एकाच वर्षाचे आम्ही दोघं 1984-85 साली जिल्हा मध्यवर्ती बँकेत आम्ही एकत्र निवडून गेलो आणि आजपर्यंत आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणानं बँकेमध्ये काम केलं. त्यानंतर सावकर आले, बंटी पाटील आले, के.पी. पाटील होते अनेक वर्षापासून आणि या जिल्ह्याच्या सर्व सामाजिक असतील, राजकीय असतील किंवा सहकारी संस्थांमध्ये अनेक वेळा मतभेद झाले, अनेक वेळा आमचं एकत्रपणानं निवडणुका लढवणं झालं, परंतु कधीही आमच्यामध्ये दुरावा निर्माण झाला नाही. 1999 पूर्वी एकत्र काँग्रेस असताना आम्ही एकत्रच होतो. काँग्रेस दोन झाल्या 1999 नंतर, त्यानंतर सुद्धा आम्ही दोन्ही पक्ष एकत्रितपणानं अनेक वर्ष या राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम करण्याचा प्रसंग आमच्यावर आला. परदेशात असताना अचानकपणाने ते बाथरूममध्ये पडलेले आहेत आणि दवाखान्यामध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन त्यांचं ऑपरेशन होत आहे. ही क्षणाक्षणाची बातमी ही माझ्यापर्यंत पोचत होती. ज्याचा उल्लेख बंटी पाटलांनी केला त्याप्रमाणे त्यांना एखाद्या प्रदेशामध्ये किंवा मुंबईला घेऊन जावं आणि आपल्या मित्राला या ह्याच्यातून बरं व्हावं करावं अशी प्रामाणिकपणानं इच्छा आमची होती. PN पाटलाचा स्वभाव अतिशय तत्वाशी, त्यांनी आयुष्यभर कधी तडजोड केली नाही. एका राजासारखं जीवन जगावं असं रुबाबदारपणाचं जीवन त्यांनी आयुष्यभर आपल्या जीवनामध्ये या पद्धतीनं ते राहिले. ज्याचा उल्लेख सावकरनी केला, कुठल्याही गोष्टीची तडजोड करायची नाही. स्मरणशक्ती तर इतकी अचाट असायची आम्ही ज्या ज्या वेळा जिल्ह्याच्या अनेक संस्थेच्या किंवा ह्याच्यासाठी निवडणुकीसाठी बसलो की ते इसवी सन पूर्वीचं काढायचे. मी आणि बंटी पाटील म्हणायचं की PN साहेब कुठलं मागचं काढायला तुम्ही, त्यावेळा तुम्ही तसं केलं होतं, यावेळा तुम्ही असं करणार. आम्ही म्हणायचं आत्ता साहेब या निवडणुकीपर्यंत आपण बोलूया. मागच्या अनेक आठवणी त्यांच्या स्मरणात असायच्या. गेल्या बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी 5 जागा मागितल्या. आम्ही विनय कोरे आणि के.पी. पाटलांनी ठरवलं की आपण 3 जागा देऊ शकतो, पण त्यांना सांगायचं कसं, म्हणून आम्ही ठरवलं की त्यांना एक पत्र लिहायचं आणि निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज परत घेण्यापूर्वी 3 दिवस आधी आम्ही त्यांना पत्र लिहिलं की बाबा तुम्हाला 5 जागा नाही म्हणणं हे आम्हाला शक्य नाही तोंडानं, म्हणून आम्ही 3च जागा देऊ शकतो, तुमची अडचण होऊ नये ऐन वेळेला म्हणून आम्ही पत्र देत आहोत. त्यांनी पॅनेल केलं, ते काय व्हायचं झालं, परंतु एखाद्या गोष्टीबद्दल त्यांनी आग्रह धरला की त्यामध्ये तडजोड कधी करायची नाही. आपल्या जे तत्व आहे त्याच्याशी कधीही तडजोड न केल्यामुळं त्यांना अनेक वेळा त्यांच्यावर अन्याय झाला, कधी त्यांना मंत्रिपद मिळालं, कधी मिळालं नाही, परंतु कधी त्यांनी त्याची फिकीर केली नाही किंवा ते नाराज झाले नाही. त्यांनी पक्षाची एकनिष्ठतेनं, विशेषतः ज्याचा उल्लेख सगळ्यांनीच केला, काँग्रेस पक्षाची, गांधी घराण्याशी ते फार निष्ठेनं राहिले. आणि एखादा राजकारणी किती ध्येयवेडा असू शकतो, पक्षाशी किती एकनिष्ठता असू शकते आणि एखाद्या जीवनामध्ये तो कशा पद्धतीनं पार पाडतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे PN Patil साहेब आहेत. आणि म्हणून अशा जाण्यानं, कारण अनेक वेळा आम्ही एकत्र आल्यामुळं अनेक स्मृती आहेत, ते आज सर्व सांगून मी आपला वेळ घेणार नाही. अनेकांनी अनेक आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, ज्याचा उल्लेख या निमित्ताने श्रीनिवास पाटील साहेबांनी, बंटी पाटील आणि विनय कोरेंनी केलेला आहे की त्यांचं स्मारक करायचं असेल, त्यांच्या आठवणीसाठी एखादा पुरस्कार द्यायचा असेल तर या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चितपणाने तुम्हाला सगळ्यांना सहकार्य करेन. तुम्ही एखादी समिती नेमा. भोगावती कारखान्याला आजपर्यंत आम्ही सगळी जिल्हा मध्यवर्ती बँक सहकार्य करत आलो, यापुढे करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि या निमित्ताने आपण सर्वजण त्यांच्या विचाराची ठाम राहूया. कार्यकर्त्यांना कसं जपावं, तळहाताच्या फोडाप्रमाणे कसं जपावं याचे उत्तम उदाहरण म्हणजे PN Patil साहेब होते. त्यांच्या या अचानक जाण्यानं आपल्या सर्वांनाच दुःख झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियावर जे फार मोठं जे संकट आलेलं आहे किंवा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्यांना परमेश्वरानं त्यातून सावरण्याची शक्ती, हिंमत द्यावी एवढी प्रार्थना मी या निमित्ताने करतो. माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि तमाम कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं मी PN Patil साहेबांना आदरांजली वाहतो.